Darpan न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर. अभिषेक डोंगळे युवा शक्ती यांच्या वतीने राधानगरी तालुक्यातील शिरगाव येथे तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातील महिलांच्याकरिता झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटन मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पत्नी सायरा हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सायरा मुश्रीफ म्हणाल्या की, सामाजिक कार्यकर्त्या अमृता अरुणकुमार डोंगळे या भविष्यात महिलांचे सक्षम नेतृत्व करतील. या परिसरातील जनतेच्या सुखदुःखात सदैव सोबत असलेला डोंगळे परिवार आणि गेली पाच वर्ष अभिषेक डोंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा शक्ती माध्यमातून या मतदारसंघातील काम पाहता तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातून अमृता अरुणकुमार डोंगळे निश्चित निवडून येतील असे त्यांनी सांगितले. डोंगळे कुटुंबाचा सामाजिक कामाचा वारसा त्याची दोन्ही मुले अभिषेक व अमृता सक्षमपणे चालवत आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा शीतल फराकटे यांनी युवा शक्तीकडून महिलांना व्यासपीठ तयार करून त्यांचे कला गुणांना वाव करून दिला आहे. अमृता डोंगळे उच्च शिक्षित आहेत. त्यांना समाजातील डोंगळे परिवाराचा समाजकार्य, दातृत्व याचाच वसा वारसा लाभला असून त्या नक्कीच आपला मतदारसंघ जिल्ह्यात मॉडेल करतील. जिल्ह्यात जास्तीत जास्त घड्याळ फुलवून Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात बळकट करूया असे आवाहन केले. अमृता डोंगळे म्हणाल्या की, माझे आजोबा, वडील, चुलते भाऊ यांचा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील कामाच्या जोरावर मी तुमच्या साथीने जिल्हा परिषद उमेदवार म्हणून इच्छुक आहे. मतदारसंघातील सर्व शाळा डिजिटलायझेशन करणे, सर्व मूलभूत गरजा, त्याचबरोबर महिलांच्याकरिता भरीव काम करण्याचा माझा मानस आहे. तुमची मुलगी, बहीण, मैत्रीण म्हणून माझा सांभाळ करा. मला एक वेळ काम करण्याची संधी द्या असे आवाहन केले. यावेळी राजेश्वरी डोंगळे यांनी मनोगत व्यक्त केले. झिम्मा विजेते असे: हनुमान शिरगाव, हनुमान घोटवडे, क्रांतिसूर्या आम व्हरवडे, जय संतोषी माता आम व्हरवडे, त्रिमूर्ती आवळी बु बुद्रुक, ताराराणी राशिवडे खुर्द, विठुमाऊली बर्गेवाडी, घागर नाचवणे, सारिका चौगले, किरण येरुडकर, मंगल पोवार, संपदा येरुडकर, वर्षा बर्गे, सूप नाचवणे, चंद्रभागा पाटील, मानसी कांबळे, रंजना पाटील, अनिता पाटील, सुजाता पाटील, फुगडी स्पर्धा सुरेखा कवडे, कल्पना पाटील, पूजा चौगले, संगीता पाटील, जयश्री नाईक. या स्पर्धेत एकूण बावीस संघ सहभागी झाले होते. यावेळी आरती तायशेटे, सविता भाटळे, मेघा धनवडे, अमृता चौगले, अश्विनी पाटील, दीपाली चौगले, अनिता डोंगळे आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक युवा नेते सुहास डोंगळे यांनी केले. आभार मृण्मयी सातवेकर यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.